गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरले असून बाजारपेठ आणि गल्लीबोळातील दुकाने विविध साहित्याने सजले आहेत. मात्र मुसळधार पावसाचा फटका बाजारपेठांना बसला असून ग्राहकांची गर्दी ओसरली आहे. परिणामी दरवर्षीच्या तुलनेत गणेश उत्सवाला होणारा व्यवसाय यंदा मंदावला असून दुकानदारांना आर्थिक झळ सोसावी लागत आहे. पावसामुळे बाजारात गिरायकांची संख्या घटली असून खरेदी कमी झाल्याने दुकानदारांचे मोठे नुकसान होत आहे. विशेषतः गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने दुकानदारांमध्ये गर्दी करत असे, परंतु पावसामुळे ही गर्दी ओसरली असून कशेळे, कर्जत, नेरळ ठिकाणी व्यवसाय मंदावला आहे. मुसळधार पावसामुळे ग्राहक घराबाहेर पडण्यास कचरत आहेत. त्यामुळे बाजारपेठेत ग्राहक फिरकेनासे झाले आहेत. ग्राहकांची गर्दी कमी झाल्याने दुकानदारांना आर्थिक फटका बसत आहे आणि दरवर्षीच्या तुलनेत व्यवसाय मंदावला आहे. गणेशोत्सवाच्या काळात होणाऱ्या खरेदीवरही पावसामुळे परिणाम झाला आहे. थोडक्यात पावसामुळे सर्वसामान्य लोकांचे जीवनमानही आर्थिक व्यवहार ठप्प झाले आहेत. त्यामुळे बाजारपेठेत ग्राहक नसल्याने वस्तूची विक्री थांबली आहे आणि व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. दरवर्षीच्या तुलनेत गणेशोत्सवाला होणारा व्यवसाय यंदा मंदावला असून दुकानदारांना आर्थिक झळ सोसावी लागत आहे.
थोडंसं धंदा डिमच आहे, म्हणजे पब्लिक काही निघायला मागत नाही पावसामुळे. गणपती खूप आनंदात आहेत, पण मार्केट नाही आहे.
सध्या काय?
मंदी.
अजून काय सांगाल?
नाही, आता काय आहे, सांगण्यासारखं काही राहिलंच नाही, पाण्याने ठेवलंच नाही. सगळा माल लोकांचा तसाच पडलाय मार्केट नसल्यामुळे.
तर यावर्षी हायकोर्टाने जो निर्णय दिला 9 जूनला POP बंदी उठवली, त्यामुळे मार्केटवर इतका परिणाम झाला आहे की हल्ली गणपतीच्या मूर्ती आहेत ज्या दरवर्षीप्रमाणे असतात मूर्तींची किंमत, ते यंदाच्या वर्षी तीच किंमत हल्ली 30 ते 40 टक्क्यांनी वाढलेली आहे. त्यामुळे व्यापारी वर्गामध्ये हल्ली नाराजी आहे, बाबा इतके अचानक एवढे प्राईस का वाढवले गणपतीचे? त्यामुळे जरा कुठेतरी सरकार निर्णय लवकरात लवकर घ्यायला पाहिजे होतं का बाबा नाही, ही मूर्ती POPची बंदी उठली पाहिजे होती. त्यामुळे आता ठीक आहे, झालं त्या आता त्याप्रमाणे आता करून घेते सर्वजण. गणपती बाप्पाचे उत्साहात आनंद साजरा करतायत.
दरवर्षीपेक्षा खूपच कमी कमी प्रमाणात मार्केट झालेलं आहे यावर्षी. ग्राहक संख्या घटलेली आहे. याला कारणीभूत म्हणजे पाऊस तर आहेच, पण जी वाहतुकीसाठी गैरसोय होते येण्या जाणाऱ्यांसाठी. आज दुकानासमोर जर वाहनं बघितली असेल तुम्ही दुपारी, तर अक्षरशः उभं राहायला जागा नव्हती. म्हणजे कस्टमर यायला रस्ता नव्हता. एका साईडला फोर व्हीलर लागलेली तर दुसऱ्या साईडला पण फोर व्हीलर लागलेली असेल. त्यामुळे येणारा माणूस काय म्हणतो की अरे, त्या दुकानात जायला रस्ता नाही, दुकानात जायचं कुठून? तर मला हेच सांगायचं हे उद्देश आहे की बाबा, ग्रामस्थांचा जो कोणी पुढारी असेल किंवा आपले पोलीस प्रतिनिधी आहेत, त्यांनी एखादा राऊंड मारून कमीत कमी जे व्यवस्थित गाड्या लावत नाही त्यांना एखाद दिवशी येऊन जरा फटकारलं पाहिजे त्यांनी. एखाद दिवशी नाही, कमीत कमी आठवड्यातून एकदा जरी आलं ना तरी खूप मोठी आम्हाला म्हणजे चांगली गोष्ट होईल आमच्यासाठी, की जेणेकरून गाड्या लावणारे व्यवस्थित लावून जातील किंवा दुसऱ्या ग्राहकांची संख्या घटण्यामागचं दुसरं कारण म्हणजे पार्किंगची असुविधा. कारण येणाऱ्या जाणाऱ्याला कसं पार्किंग समोर गाडी लावायला जागा लागते आणि आता आपल्या मार्केटमध्ये एवढ्या गाड्या वाढल्या, दुकानं वाढलीत किंवा समोरासमोर असे कोणीही कशाही गाड्या लावत आहेत. त्यामुळे येणाऱ्याला गाडी लावायला जागा नसल्यामुळे तो थांबत नाही, तो सरळ निघून जातो. आणि बाकीचे कोणी गाड्या लावतात ते कुठेतरी अशी गाडी लावून पूर्ण मार्केटभर फिरून येतात किंवा एखादा पेशंट असतो तो गाडी लावतो आणि कुठल्याही दवाखान्यात ॲडमिट होतो, 2-3 तास तिथेच राहते गाडी. पण येणारा जाणारा कोणी त्याला हटकत नाही की बाबा तुझी गाडी काढायला पाहिजे. आता आम्ही बोलतो ते म्हणतात अरे तुमच्या दुकानासमोर तुमच्या रस्त्याचा म्हणजे तुमच्या मालकीचा रस्ता आहे काय. तर आम्हाला सांगायचं एवढंच आहे की बाबा कोणीतरी येऊन त्यांनी फटकारलं पाहिजे का इथे ही गाडी लावण्याची जागा नाही आहे. पोलीस प्रशासन झाला, एखाद्याने एक राऊंड मारला पाहिजे एखाद्या वेळी दिवसातून. कमीत कमी आता सीझन आहे, ग्राहकांची वर्दळ खूप आहे, तर त्या दिवशी तरी त्यांनी राऊंड मारला पाहिजे ना आणि बोललं पाहिजे की बाबा इथे गाडी लावू नका, ही गाडी लावण्याची जागा आहे का? नुसतं बोललं तरी ग्राहक ऐकतील ना आणि ते गाड्या व्यवस्थित लावतील आपल्या. बस.
सध्याची मार्केट पोझिशन थोडी टाईटच आहे. कस्टमर दरवर्षीप्रमाणे नाहीत, कारण पावसाळा तिथून चालू झाला आहे, तिथून पावसाळा कंपल्सरी चालूच आहे. त्यामुळे कस्टमर यायला पण आता काहींकडे वाहनं आहेत, काहींकडे वाहनं नाहीत. तरी जे कस्टमर येतात ते पार्किंगची सुद्धा, त्यांना पार्किंगची सुद्धा जागा नाही. जर पार्किंगची जागा असेल तर ती बाबा एका ठिकाणी गाडी पार्क करून पूर्ण मार्केट फिरू शकतात. तर आमची एक प्रशासनाला विनंती आहे की बाबा तुम्ही पोलिसांनी कमीत कमी 1-2 राऊंड दिवसातनं मारला तर तेवढी दहशत निर्माण होईल. म्हणजे असं जे गाडी कशी पार्क करतात त्यांना वाटेल की बाबा गाडी कशी पार्क करून चालणार नाही, पोलीस प्रशासनाचं लक्ष आहे. तर थोडंसं आणि ह्या मार्केटची पण समस्या बऱ्याचशा आहेत, कारण बरेचसे दुकानदार पण आहेत आपले, ते रस्त्यावरती दुकानं लावतात, तर जेणेकरून आपल्याला कंजेस्टेड स्वतः आपल्यालाच होते कंजेस्टेड. तर शक्यतो असं करा की वाहनं व्यवस्थित पार्किंग करतील अशा हिशोबाने जागा पण आपण तयार केली पाहिजे. तर एक प्रशासन आणि एक अजून एक प्रशासनाला विनंती आहे की हा जो मार्केट आहे त्या मार्केटमध्ये पार्किंगची व्यवस्था झालीच पाहिजे, तरच मार्केट पूर्वीसारखा सुरळीत होईल.
कस्टमर यावेळी मूर्तीच्या भावात 30% वाढ झालेली आहे, पण कस्टमरचं नाईलाज, त्या मूर्ती त्यांना तर बसवायचीच असते, त्यामुळे ते आहे त्या रेटमध्ये, आपण सांगू त्या रेटमध्ये ते घेतात. आणि कस्टमरची पसंती काय कमी होत नाही, उलट आमच्या कामांमुळे, आमच्या याच्यामुळे चांगलं चालू आहे. आमचं काम पण तसं आहे. हा गिऱ्हाईकांना तसं आम्ही वर्क पण तसं करून देतोय. आमची मेहनत, आमची कला, या गोष्टी पण गिऱ्हाईकांना आम्ही करून देतो, त्यामुळे गिऱ्हाईक खूप खुश आहे आमच्याकडून तरी. विक्रीमध्ये उलट माझी यावर्षी वाढ झाली. माझी 50 एक मूर्तीमध्ये वाढ झाली. माझ्या मूर्त्या पनवेल साईड, मुरबाड साईड अशा लांब लांब पण मूर्त्या सजवल्यामुळे जातात वर्कमुळे. दुकानाचं नाव आहे युग कला केंद्र कशई.
सगळं जो वर्क आहे ना तो आम्ही दोघे मिळून करतो, बाकी कोण नाही आहे. काय नाही नाही, अजून तरी नाही आहे. आम्हाला जर आवडलं ना तर आम्ही स्वतःहून चेंज करून देतो. आता यांना पटलं नाही की त्यांना सोंडेवर पाहिजे होतं काहीतरी, ते आम्ही लगेच करून देतो.
हो, गिऱ्हाईकांना नापसंत पडलं तर आम्ही चेंज करून देतो.
हां, यांच्याकडे गणपती घ्यायचं कारण असं आहे का यांचं डेकोरेशन आणि जी सजावट आहे ती अतिशय छान आहे. आणि काही कस्टमरला किंवा कोणत्याही गिरायकांना त्यांच्याकडून कोणतेही गणपतीबद्दल म्हणजे डेकोरेशन वगैरे आवडलं नाही, ते स्वतःहून चेंजेस करून आपण देतात. आणि खरोखर त्यांचं कला बघितलं तर एकदम अतिशय छान आहे. आणि आम्ही दरवर्षी त्यांच्याकडून गणेश मूर्ती त्यांच्याकडे घेतो. नाही, यावर्षी तसं बघायला गेलं तर बरोबर तुमचं म्हणणं तर, पण दादांनी यावर्षी आम्हाला जे आम्ही रेग्युलर घेतल्यामुळे आम्हाला जे किंमत होती त्या किमतीतच गणपती दिलेले आहे, असं काही आम्हाला काय जाणवलं नाही. आणि अतिशय खूप तुम्ही बघाल त्यांच्या कलाकृती आणि डेकोरेशन जे गणपतीबद्दल करून देतात ते अतिशय छान आहे. आणि आम्हाला तर आम्ही दरवर्षी यांच्याकडूनच घेतो. आणि घ्यायचं कारण असं का त्यांची जी कला आहे तुम्ही आता पाहू शकता. आता जसं आपली रिक्वायरमेंट असते तसं त्या पद्धतीने ते आपल्याला गणपतीचं हे करून देतात.
पावसामुळे दरवर्षीपेक्षा कमी आहे गिऱ्हाईक. पावसाने थोडी चुकीच्या वेळेला पदार्पण केलं आहे. बाकी काय आता गणेशाची कृपा, जे होईल ते नशिबाचा गेला. गेल्या वर्षी आत्तापर्यंत अर्धा माल संपला होता आणि मला दुसरा माल बनवायला टाईम नव्हता, तितका गिऱ्हाईक फास्ट होता. यावर्षी अजून सुरुवातच झाली. बघूया परवा तेरवा, अजून 10 दिवस आहेत.
पाऊस असल्यामुळे आज बरीचशी गर्दी कमी होती. जवळजवळ 60-70% होती. म्हणजे जे दरवर्षी जशी 100% होती तशी यावर्षी कमी पडली गर्दी.
धंद्यावर परिणाम झाला ना त्याचा. फरक पडला ना, पावसामुळे बराचसा फरक पडला. लोक निघाले नाही काही बाहेर, त्याच्यामुळे धंद्यावर फरक पडला. एवढं हे नाही, दरवर्षीसारखं एवढं तेजीत नाही वाटलं. दरवर्षी एकदम तेजीत असतो, यावर्षी वाटलं नाही का गणेशोत्सव म्हणजे एवढं पॉवरफुल नाही वाटलं.
आज गिऱ्हाईक पण चांगलं होतं आणि पावसाने पण थोडासा उपकार केले का चांगला, म्हणजे जास्त पाऊस नाही पडला, कमी पडला आणि थोडीशी ट्रॅफिकने थोडंसं त्रास दिलं, पण चला चांगलं माल वगैरे चला भरपूर संपलं, चांगलं झालं. गेल्या वर्षीपेक्षा जास्त झालं गिऱ्हाईक. हां, गेल्या वर्षी कसं पावसाने थोडंसं धरला होता, त्यामुळे थोडंसं आणि गिऱ्हाईकांना वाटलं का पाऊस जास्त पण होईल, त्यामुळे कमी असल्यामुळे जास्तच गर्दी आली.
त्यामुळे
उद्या सांगू शकत नाही पावसाचं, जर मग जर पाऊस आला तर थोडासा कमी गिऱ्हाईक राहणार. आणि उद्या जसा गणपती येणार सकाळ सकाळ पण गिऱ्हाईक लवकरच होईल. हां, नंतर मग थोडासा असलाच जाणार.
अच्छा है, थोड़ा नॉर्मल फर्क पड़ा है, लेकिन चलता है, अच्छा है, बढ़िया है। और बारिश की वजह से कैसा नॉर्मल फर्क पड़ता है, बाकी थोड़ा क्वालिटी अच्छा है मेरे का। आप क्वालिटी के बारे में तो नो हाँ, माल तो बहुत कुछ मंगाया है, माल तो है, लेकिन लगभग गणपति के ऊपर है अभी कैसा होता है कैसा नहीं, लेकिन शायद मेरे को ऐसा लग रहा है कि अच्छे से चलेगा ऐसा है। हाँ, फ़र्क तो नॉर्मल ऐसा दिख रहा है, लेकिन ज़्यादा कोई डिफरेंस नहीं है, चल रहा है अच्छे से। कृपा एक ऐसे।
चल रहा टपू टपू, इतना भी नहीं है गिराक पहले जैसा नहीं है, चल रहा है। तो नुकसान भी हो सकता है, उसका कुछ बोलना रिस्क का काम रहता है ना ये चीज़, नुकसान भी हो सकता है।
तो
तो गए साल में अच्छा था, ये साल थोड़ा शांत दिख रहा है मार्केट बारिश के हिसाब से। और मार्केट में शांति भी चालू है थोड़ा है ना। आज से क्या कल से मालूम पड़ेगा ना अपन को क्या होएगा गिराक, कल से होएगा होएगा, इतना विश्वास है मेरे को तो होएगा गिराक अपना।
हिसाबानी तो आता जो है ना, ये हिसाबानी बराबर है. समय हिसाबानी बराबर है भाऊ. आज आली होती. होती ना. नाही, बराबर नाही.
ते काही लोक बाहेरून येत असते, पण ते काही बराबर होती गिऱ्हाईक आपल्या एरियात तर. तो काय बोलू शकणार नाही ते. काय बोलणार आपण? सगळीच्या प्रत्येकच्या मनापासून असते ना भाऊ, कुठे काही खरेदी करायची असं. हे भावना हिशोबाने आणते तर कमी पण आणते, कोण जास्ती पण आणते, पण आता तो ते हिशोबाने बिचारे चालते ना आता. आणि पाऊस असते कोणाच्या सगळे इन्कम पण त्यांच्या हिशोबाने चालते ना. काय.